LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सर्व सांगली जिल्हा रहिवाशांना माझा नमस्कार. आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखालील बैठकी झालेली आहे कोविडच्या संदर्भात. यामध्ये मी सर्व जिल्हावासियांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की कुठलाही पॅनिक करायची गरज नाही आहे, परंतु सतर्क करणं आणि अलर्ट राहणं आवश्यक आहे. सध्या तरी आपल्याकडे केसेस अजून आपल्याकडे नाही आहे, जिल्ह्यामध्ये सापडलेले नाही. तरी पण येणाऱ्या दिवसामध्ये आणि आता मागच्या 7-8 दिवसापासून जे ट्रेंड होतो आहे त्याच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाच्या सर्व तयारी झालेली आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना एकच मी विनंती करतो की पहिला अफवावरती कोणताही विश्वास ठेवू नये आणि फक्त ते फक्त शासनाकडून आलेल्या अधिकृत माहितीवरती तुम्ही विश्वास ठेवावा. सेकंड, शक्यतो आपला गर्दीच्या ठिकाणी टाळावा आणि आपला कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर जे आहे त्याच्या पालन आपण स्वतः करावा, स्वइच्छाने करावा. आणि तिसरं, कोणताही तुम्हाला लक्षण सापडला असेल तर जवळच्या केंद्रामध्ये जाऊन आपण टेस्ट करावा.